मुंबईतल्या Andheri पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा गोखले पूल नजीकच्या काळात मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आहे. या पुलाचं काम आता पूर्ण होण्याच्या बेतात आहे. गोखले पुलावर गर्डर बसवल्यानंतर सिमेंट आणि कॉन्क्रीट भरण्याचं कामही पूर्ण झालंय. मुंबई महापालिकेकडून गोखले पूल सुरू करण्यासाठी फेब्रुवारी अखेरचा 6वा मुहूर्त देण्यात आला होता आणि त्यानुसार एव्हाना गोखले पुलाचं 90% जास्त काम हे पूर्ण झालं असून फेब्रुवारी अखेर हा पूल मुंबईकरांच्या सेवेत दाखल होण्याची चिन्ह आहेत. पाहूयात आमचा प्रतिनिधी सत्यम सिंगनं घेतलेला आढावा.
मुंबईत बहुचर्चित असा Andheri पूर्व आणि पश्चिमला जोडणारा गोखले पुलाचा आहे लवकरच मुंबईकरांच्या सेवेमध्ये सुरू करण्यात येणार आहे. आपण आहोत सध्या गोखले पुलावर. दृश्य आपण जर पाहिलं तर पूर्व आणि पश्चिमला जोडणारा हा गोखले पुलाचं काम आहे. जवळपास 90% आहेत पूर्ण झालेला आहे. सध्या एकंदरीत आपण पाहिलं तर सिमेंट आणि कॉन्क्रीटचं भरण्याचं काम आहे गोखले पुलावर सुरू आहे. आणि दुसऱ्या बाजूने आपण पाहिलं तर हे सहावा मुहूर्त आहे, फॅबच्या एंडिंग पर्यंत आहेत, म्हणजे अखेर महिन्याच्या अखेरपर्यंत आहेत. पालिकेकडून सहावा मुहूर्त देण्यात आला होता. मात्र या मुहूर्तावर आता मुंबईकरांना आहे सेवेसाठी एक लेन आहे जे आहे तर पूर्व आणि पश्चिमला जोडणारा Andheri चं सुरू करण्यात येणार आहेत. आपण एकंदरीत दृश्य जे पाहिलं तर खरं तर या ठिकाणी या आधी 5 वेळ आहेत मुहूर्त आहेत पालिकेकडून देण्यात आला होता मुंबईकरांच्या सेवेसाठी. मात्र गोखले पुलाचं काम जे आहे युद्ध पातळीवर सुरू होता आणि दुसऱ्या बाजूमध्ये काही स्ट्रक्चर आहे जे त्याचा अडथळा निर्माण होता, त्यामुळे देखील गोखले पुलाचं काम लांबणीवर गेला होता. त्यानंतर मुंबई महानगरपालिका आणि रेल्वे प्रशासनाने या पुलाला युद्ध पातळीवर बांधण्याचा प्रयत्न केला आणि आता जे देखील आहे आपण प्रत्यक्षात पाहिलं तर गोखले पुलावर आहेत गार्डर बिछवल्यानंतर जे आहे सिमेंट आणि कॉन्क्रीटचे काम देखील पूर्ण झालेलं आहे. जवळपास 90% काम पूर्ण झाले आहे आणि याच महिन्याचं आहे फॅब महिन्याच्या अखेरपर्यंत आहेत ते मुंबईकरांचे एक लेन आहे जे सेवेसाठी सुरू करण्यात येणार आहे. Cameraman Mohan Sah, Satyam Singh, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.